गणपती बाप्पांची सव्वीस फुटी टिश्यू पेपरची मूर्ती पिंपरी चिंचवड शहरात टिश्यू पेपरच्या सहाय्यानं तब्बल सव्वीस फुटी गणपती बाप्पांची मूर्ती साकारण्यात आली शहरातील स्वास्तिक मित्र मंडळाने प्रदूषणमुक्त गणेशोत्सव साजरा करण्याच्या हेतूनं हा देखावा सादर केला मंडळाने पस्तीस ते चाळीस हजार पेपर कागदी लागदा गोंद वापरून केवळ पाण्यात तीन तासात विरघळणारी ही मूर्ती बनवल्याचं म्हटलेलं आहे दोन महिने अथक परिश्रम करून ही मूर्ती बनवल्याचं मंडळाने म्हटलंय पी ओ पीच्या मूर्तीमुळे होणारे जलप्रदूषण यामुळे जलचरांचे जीवन धोक्यात येत असल्याचा आम्ही हा पर्यावरणपूरक मूर्ती विराजमान केली असल्याचं मंडळाने म्हटलेलं आहे आमचं हे मंडळ दोन हजार सातला आम्ही स्थापना केला होता हे आमचा सगळं कॉलेजचा ग्रुप होता आम्ही जे मित्र आहे सगळं आमचं पस्तीस मेंबरचा ग्रुप आहे सगळं फॅमिली सगळं ग्रुप आहे समिती इको फ्रेंडलीच्या पर्यावरणच्या राखण्यासाठी हो प्रदूषण होऊ नये त्यामुळे आम्ही हे डिसिशन घेतला होता आमची इच्छा हेच होती की भाई पर्यावरणाच्या सगळं लक्षात घेऊन आम्ही हे निर्णय घेतला आहे किती ही मूर्ती आहे यासाठी किती टिशूपेपरचा वापर केला आहे दिवस हे मूर्ती सव्वीस फुटाची मूर्ती आहे ह्याच्यामध्ये पस्तीस ते चाळीस हजार पेपरचा वापर केलेला आहे आणि जे गम आणि लगदा त्याचा पण वापर केलेला आहे ते पण सगळं इको फ्रेंडली हे वापर केलेलं आहे सगळं मटेरियल आणि ह्याला विसर्जन करायला आपल्याला दोन ते तीन तास लागतात त्यामुळे आम्ही हे निर्णय घेतला पर्यावरण राखवण्यासाठी आमची इच्छा होती की प्रदूषण होऊ नये त्यामुळे टिश्यू पेपर म्हटलं की आपण आताच्या काळात बॅन आला होता हायकोर्टाचा त्यामुळे ते बॅन मध्ये पीओपीचा निर्बंध टाकला होता त्यांनी ते निर्बंध आल्यामुळे आमचा हे विचार आला की बाई यावेळी आम्ही टिश्यू पेपरची मूर्ती बनवणार आम्ही मुंबईतून हे मूर्ती बनवून आणली आम्ही बघताना ते तसं दिसतोय की बाई चांगलं काम झालंय त्यामुळे मी निर्णय घेतो तुमचं नाव सांग नितीन ओके रिपोर्ट मराठी पुणे